नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर परंपरेमध्ये ना प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखला जातो, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूंना विश्वाचा संचालक म्हणून मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करण्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत आणि ज्यामध्ये विष्णू सहस्रनाम जर आपण पाठ केलं तर त्याचे सर्वात फलदायी मानले जाते. असे मानले जाते की जे विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होत असतात. परंतु विष्णू सहस्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम केले आहेत आणि ते आपण ध्यानामध्ये ठेवूनच पाठ केले पाहिजेत, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. आणि विष्णू सहस्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे ज्याचा शब्द न शब्द अर्थ भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा आहे. विष्णू सहस्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. तर आता ज्यावेळेस आपण विष्णू सहस्रनाम हे पठण करतो तर ते तुम्हाला सूर्योदयाच्या वेळी म्हणजे तुम्हाला वाचायचं आहे, तर त्यावेळेस वाचलं तर उत्तम आहे असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा आणि विष्णूला माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करा. सूर्योदयाच्या वेळी याचे जर पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. तर विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होत असतात. विघ्न संकटे दूर पळतात आपल्यापासून. ज्यावेळेस आपण विष्णू सहस्रनाम पठण करतो त्यावेळेस असे फायदे आपल्याला बघायला मिळतात. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनाम आपण जर पठण केलं तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. आणि आपण जर नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने जर पठण केलं तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होत असतो. म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही आपल्याला प्राप्त होत असतात. आणि 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचं फळ मिळत असतं. आणि जर आपण प्रत्येक महिन्याच्या एकादशीला रात्री 12 वाजता स्नान करून भगवान विष्णूंसमोर जर बसलो, रात्री तुपाचा दिवा लावून 2 अगरबत्त्या आपल्याला लावायच्या आहेत आणि विष्णू सहस्रनामाचे 12 पाठ 12 एकादशीला असे करायचे आहेत, तर त्यावेळेस साक्षात भगवंताचे दर्शन होत असते.
आणि जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर अशा वेळेस तुम्हाला बालाजीचा फोटो घ्यायचा आहे. बालाजीचा सुद्धा नसेल तर पांडुरंग किंवा राम किंवा जरी श्रीकृष्णांचा फोटो जरी असला तरी चालेल, असं केलं तरी. त्याच्यानंतर ही सेवा तुम्ही विष्णू सहस्रनामाची 40 दिवसांची सुद्धा तुम्ही करू शकता. रोज म्हणजे तुम्हाला 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. ज्यावेळेस आपण 40 दिवस रोज 12 वेळा पठण करतो विष्णू सहस्रनाम, तर त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. आणि सहस्र तुळशीपत्रांनी सहस्त्रनामाने जर आपण अर्चन केलं अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतातच. आणि बाळकृष्णाला सुद्धा तुळशी अर्पण करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार व स्पष्ट शुद्ध होण्यास मदत होते, स्मरणशक्ती वाढते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून जर खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होत असते. आणि वास्तुदोष जाण्याकरिता रोज 3 पाठ तुम्हाला आठवडाभर करायचे आहेत. याची सुरुवात तुम्ही बुधवारी करू शकता. तुपाचा दिवा लावायचा, 2 अगरबत्ती लावायची आणि सुरुवात करायची. त्याच्यानंतर जर आपल्या आयुष्यामध्ये जर कोणाच्या म्हणजे बाहेरच्या व्यक्तीचा त्रास असेल आपल्याला किंवा संतानप्राप्ती नाही, मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ करायला द्यावेत किंवा ऐकावे. आणि त्याच्यानंतर घरामध्ये जर कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहत असते. श्री विष्णू मंदिरामध्ये जर बसून आपण जर या स्तोत्राचे पठण केले, पाठ केले तर नक्कीच त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होत असतो. आणि विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला जातो तर त्याच्याऐवजी आहे ना विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीमध्ये असे म्हटले जाते की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिले पाहिजेत अशी सर्व दाने दिली पाहिजेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या पारावर बसून भगवान विष्णूंचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधली साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयामध्ये जर तुळशीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होत असते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. भगवान श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला जर कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवूनच आपल्याला आधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यायचे आहे आणि मग आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडायचं आहे.
तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.